घालवले म्हणजे तुझी कमी चव घालवले काही.
हा, वाचल ना मग सावळे रमपुता लांडे.
मग किती बोलले ते आता?
मी वारसदार.
ते तुम्ही नाव वारस आहेत ना?
हा,
मग तुमचं क्षेत्र कुठे आहे?
पॉइंटच बदला. हा? हे इथं वरचा मा एकशे चौसष्ट आणि हा खाली एकशे पासष्ट, त्याला मी संरक्षित कुळात आहे आणि वर तर लिगली सात बारा आहे.
बर, मग आता हे राऊत ते बरोबर आहे का हे नंबर?
चुकीचं आहे. जुनी आम्ही पण मोजणी दहा वेळा केलेली आहे. अहो, असं नाही आहे का ही मोजणी ना सरकारी अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस बांगल्यांनी प्लॉट घेतला ना त्यावेळेस कोण मजूर घेतलेला, आमचं पण ते पण पॉईंट बदलतात आणि परत मग हे करतात. आमचा यांना विरोधच नाही ना डॉक्टरांना आमचा विरोध. आणि राहिली गोष्ट, आमचा डॉक्टरांना विरोध नाही का बा तुमचं काय ते, आमचा विरोध कोणला आहे?
काय
ज्यांनी विकली तो अधिकाऱ्यांना नाही.
तुम्ही रितसर घ्या ना आणि डायरेक्ट
माझा विरोध तर अधिकाऱ्यांना नाही बुवा.
बाईट दे त्यांना. हे बघा, ही मोजणी हे वर सरकवतात.
मला नोटीस का नाही?
जुनी मोजणी तर नकाशे बिकाशे दाखव त्यांना.
हा.
हे वर चिरा म्हणतात, दाखव जरा वस्तुस्थिती कळू द्या.
आणि
चांगले संबंध खराब करतात
मग
आणि गावगुंडांनी त्यांची विहीर गा- बुजून टाकली का लगेच
अधिकाऱ्यांनी द्यावं.
आणि त्याचे हे जुने
आणि आता
दहा मिनिटात?
चिरे आहेत, हे जुने जे चिरे
हेच साहेब आहेत, हे म्हणतात वरती पॉईंट सरतोय
हे जुने चिरे.
आहेत इथं आहेत ते तुम्ही दिसतायत, लिगली मोजणी झालेली आहे.
आणि ह्या लिगली लिगली मोजणी झालेली आहे. याचा अर्थ सिस्टीम विकत घ्यायचा प्रयत्न चाललेला आहे यांचा.
आणि याच्यावरती तुम्ही जर काही जात असाल
ह्या लिगलीच गोष्ट केलेली आहेत ना साहेब आम्ही पण.
कधी झाली ते प्रत दाखवता, कधी झाली मोजणी?
आलं नाही तर तुम्ही आम्हाला गावगुंड म्हणतात, आमच्या शेजारी आले, आम्हाला कोणता शब्द वापरणार?
ही
कोणत्या साली झाली?
ही दोन हजार पाच साली झाली साहेब.
पाच तेव्हा.
ज्यावेळेस खरेदी झाली त्यावेळेस आहे, त्यावेळेस आपण मोजून घेतलेली आहे. असं काही लिगली तफावत आहे.
ती मोजणी ही मोजणी मध्ये तफावत आहे.